माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आलेले आहे. कधीपर्यंत हे शेतकऱ्यांना?
आता शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा जो जी आर आहे तो आम्ही ऑलरेडी काढलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष कुठल्याही बिल भरण्याची आवश्यकता नाही. पाच वर्षानंतर पुन्हा आमचं सरकार येईल, त्यावेळेस पुन्हा आम्ही माफ करू.
पावसामुळे पावसामुळे शेत शहराची अवस्था वाईट होऊन जाते, तुंबून जातं सगळं, त्याच्यातून कसा मार्ग काढता?
मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं चाललेली आहेत आणि हे विकास कामं चाललेली असल्यामुळे ठिकठिकाणी खोदलेलं आहे, काही ठिकाणी डायव्हर्शन्स केलेले आहेत. निश्चितपणे याचा त्रास नागरिकांना होतोय याची आम्हाला कल्पना आहे. ही कामं वेगाने कशी पूर्ण होतील, शेवटी आपण जेव्हा एखादं काम हातामध्ये घेतो त्यावेळेस काही त्रास आपल्याला सहन करावाच लागतो. आपण अगदी आपल्या घराच्या पेंटिंगचं काम हातात घेतलं तरी देखील आपल्याला त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे ही सगळी कामं चालली आहेत, पण ती वेगाने कशी होतील असा आमचा प्रयत्न. आणि त्या दरम्यान आम्ही आयुक्तांना देखील सांगितलेलं आहे की आता आपण वैकल्पिक रस्ते जिथे तयार केले आहेत ते रस्ते काही ठिकाणी पावसामुळे खचले आहेत, काही ठिकाणी त्याच्यावर खड्डे आहेत, तर तेही तात्काळ बुजवले पाहिजेत आणि वैकल्पिक रस्ते देखील चांगले असले पाहिजेत, अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले.
भाऊ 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 तुम्ही भाऊ तुम्ही भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनाल अशी चर्चा गेले काही दिवस राजकारणात रंगत आहे.
ही चर्चा केवळ माध्यमांनी सुरू केलेली चर्चा आहे आणि ती माध्यमांमध्येच आहे.
आपला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.